मित्रांनो नमस्कार, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. एखादा थेसिस किंवा एखादं पुस्तक Binding कसं करतात ते आपण इथे पाहणार आहोत. हे जे आहे हे Binding होणाऱ्या थेसिसचं फ्रंट पेज आहे. आधी ते फ्रंट पेज प्रिंट करून घेतलं गेलं, त्याच्या मागच्या बाजूला जो आहे तो आता हे इथे चिक्के लावण्याचं काम इथे होते आहे. ब्रशनी ही लावली जाते आणि ही पूर्ण चिक्की लावल्यानंतर आपल्या पानाची जी साईज असेल त्याचा पुठ्ठा हा जो आपण इथे पाहतोय तो कट करून घेतला जातो आधी. आणि आता हे जे फ्रंट पेज आहे गोल्डन कलरमध्ये केलेलं, दोन माणसं या कामासाठी लागतात. ही आता इथे चिटकवल्या जात आहे एका तुकड्याला. आठ बाय बाराची ही पुठ्ठ्याची साईज आहे, त्यावर हे फ्रंट पेज पेस्ट होत आहे. फार मोठं हे काम जे आहे हे अनुभवातून आणि कौशल्याचं काम आहे. सगळा नजरेचा खेळ आहे की ते तिरपं व्हायला नको, व्यवस्थित ते चिपकायला पाहिजे. आणि अमोल Binding वर्क्स जे आहे या क्षेत्रातला मोठा अनुभव यांचा आहे. फ्रंट पेज चिटकवलं गेलं आणि आत्ता ही जी आहे शिवलेली कॉपी ही त्यावर ठेवली आहे. आणि हे जे दुसरं पान आहे मलपृष्ठ ज्याला म्हणू आपण, मुखपृष्ठ चिटकवल्यानंतर हे मलपृष्ठ हे त्यावर ठेवलं गेलं. आणि हा जो भाग आहे उभा, ती पट्टी त्याचा अंदाज घेऊन आत्ता मागची बाजू जी आहे ती चिटकवली आहे. हा पी एच डीचा प्रबंध आहे. आपण इथे बघतो आहोत की कशा पद्धतीने थिसिस जो आहे तो बाइंड केला जातो. जोपर्यंत यांचं समाधान होत नाही आणि त्यांच्या नजरेला त्या गोष्टी नीट वाटत नाहीत तोपर्यंत त्या व्यवस्थित केल्यानंतरच पुढचा भाग केला जातो. बघतो तिथे रात्रभर वजन देऊन हे थेसिस सुकवले जातील आणि नंतर संबंधिताला ते दिल्या जातील. आता ही त्याचे कॉर्नर्स जे आहेत ते इथे जोडले जात आहेत. फेविकॉल, ग्लू हे काम केले जाते. अनावश्यक भाग कापून टाकला जातो. हे बघा, अशा पद्धतीने याचे जे कॉर्नर्स आहेत ते कापले गेले. त्याला बऱ्याच वेळी गोल्डन कॉर्नर्स देखील लावले जातात, जशी मागणी असेल त्या पद्धतीने काम केले जाते. आणि आता यावर फायनली जो थिसिस आहे तो पेस्ट केला जाईल. समन्वय, अनुभव याचा हा सगळा खेळ आहे. तुकोबांनी म्हटलं आहे की तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, येरा गबाळाचे काम नव्हे. बाइंडिंगमध्येही तसंच आहे की इथे अस्सल जातीवंत कारागीर त्यासाठी लागतो, हे अलत्या भलत्याचं काम नाही. आणि फायनली ही एक कॉपी जी आहे ती तयार झाली आहे. फ्रंट दाखवा. आणि हा थिसिस बाइंड झाला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.